नमस्कार, हॅलो, मी शर्वरी पुराणिक तुमच्या सगळ्यांचं Sharrvari Subak Pune Lifeमध्ये खूप मनापासून स्वागत करते. Welcome back to the channel. आज तुम्हाला दिसतंय की मी साडी वगैरे नेसून रेडी झालेली आहे. खूप खूप महिन्यांनी तुम्ही मला साडी नेसलेलं बघितलेलं आहे. बाजूने तुम्हाला कदाचित ढोल ताशांचा आवाजही ऐकू येत असेल, कारण की आज आहे माघी गणेश जयंती, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचा जन्म झालेला आहे. तर त्यानिमित्त हा व्लॉग तुम्हाला दुसऱ्या दिवशी बघायला मिळणार आहे. तरी देखील सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा आणि गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या मनातल्या मंगल मंगल कामना लवकरात लवकर पूर्ण करो ही त्याच्या चरणी प्रार्थना. तर आज साडी नेसून तयार झालेली आहे, त्याचं कारण आहे की मी आत्ता जिथे शिफ्ट झालेले आहे तर त्या सोसायटीतलं फर्स्ट एव्हर मला हळदी कुंकवाचं आमंत्रण आलेलं आहे, तर तिथे मला जायचं आहे. म्हणून म्हणलं चला साडी नेसूयात आणि मस्तपैकी तुमच्यासोबत शेअर करूयात. अशी ही साडी नेसलेली आहे मी, मॅजेंटा कलर आपण म्हणू शकतो. आणि छानपैकी मग हे तर रोजचं असतंच गळ्यामध्ये, हे एक्स्ट्रा सगळं घालून मी रेडी झालेली आहे. आणि बांगड्या, ह्या बांगड्या तर चार माझ्या हातात इकडे तिकडे दोन असतातच, ह्या दोन मी ॲड केलेल्या आहेत पाटल्या आणि इकडे घड्याळ घातलेलं आहे. अशी सिंपल छोटीशी रेडी झालेली आहे. आणि केसांचं तुम्हाला दिसतंय का बघा बरं, दिसलं तर ना हे जे काही मी केलेलं आहे हे जुगाडू वेणी केलेली आहे. ॲक्च्युअल खरी काही वेणी शेवंतीचीही घातलेली नाही आहे, जुगाडू वेणी केलेली आहे. कशी केली आहे हे तुम्हाला मी पुढच्या कुठल्या तरी ब्लॉगमध्ये मला आठवण करा जर तुम्हाला बघण्यात इंटरेस्ट असेल की ज्यांचे असे जरा पातळ आणि छोटे केस आहेत तर त्यांनी हे कसं मॅनेज करायचं आणि जरा छान लुक द्यायचा अशा पद्धतीने. ठीक आहे, तर हे तुम्हाला मी कुठल्या तरी एखाद्या ब्लॉगमध्ये परत रेडी होताना दाखवेनच. आता सणवार तर आहेतच पुढे चालू आता होणार चैत्रापासून, पण मला आठवण करा जर तुम्हाला बघायचं असेल तर. आणि आजची ही साडी थोडासा असं इथे चुण्या शिवलेल्या आहेत आणि मग असा हा ब्लाऊज शिवलेला आहे. जरा मी बारीक झाली आहे बरं का, कारण दिवाळीत हा व्यवस्थित टाईट बसत होता मला, आता व्यवस्थित माझं बोट फिरतंय तर. आणि तसंही मी खूप असं टाईट नाहीच घालत, मला ते नाही सहन होत. त्यामुळे अशा पद्धतीने कशी दिसते ही साडी मला नक्की सांगा, कारण की आपण जनरली मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाला डार्क कलरच्या साड्या नेसतो, म्हणजे ॲक्च्युली तर ब्लॅक असतं, पण आमच्याकडे ब्लॅक चालत नाही, काळा रंग चालत नाही आमच्याकडे वापरलेला. त्याच्यामुळे मग आम्ही कुठला तरी दुसरा डार्क कलर म्हणजे नेव्ही ब्ल्यू असेल, ब्राऊन असेल किंवा मग असं जांभळा, magenta, red, dark green, bottle green असे कलर आम्ही चूज करतो जेव्हा मकर संक्रांतीचं काही हळदी कुंकू वगैरे असेल तेव्हा. तर काय झालेलं आहे आता मी हा असा जरा तुम्हाला दिसतोय माझा पदर साडीचा. तर एकतर तो तुम्हाला दिसावा म्हणून पण मी असा लावलेला आहे. इथे ना पिनअप केलेलं आहे मी छानपैकी, इथे पिनअप करून टाकलंय. तुम्हाला मी सांगते, जेव्हा आपल्याला घरामध्ये काहीतरी फंक्शन आहे, सणवार आहे, कार्य आहे, छानपैकी शुभकार्य, आणि आपल्याला जर का साडी नेसून काम करायचं आहे ना, तर ही ट्रिक माझ्या आईने मला शिकवली, हे फारच मस्त आहे की इथे असं पिनअप करून टाकायचं पदराला, म्हणजे पदरही छान दिसत राहतो, इथून सगळं झाकलं जातं, आपण कसंही काहीही वाका करा मस्तपैकी झाकलेलं असतं, काहीच दिसत नाही बघा, अजिबात काही दिसत नाही आणि तो पदर छान दिसत राहतो. मेन म्हणजे मोकळं राहतं काम करायला, ते बसलो मग ते असा पसरला असा पसरला होत नाही. तर माझ्याकडे काही आता हळदी कुंकू नाही, मला दुसऱ्यांकडे जायचं आहे, पण तरी देखील हे मी असं केलेलं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, जुगाडू हे कारण केलेलं आहे मी, की जरा माझा वर खाली झालेला आहे पदर, खूप दिवसांनी ही इस्त्रीची साडी बाहेर काढली, त्याच्यामुळे त्या घड्या घड्या इस्त्रीच्या जरा वेगळ्या पडलेल्या असतात आणि आपण जेव्हा निर्या घेतो तेव्हा वेगळ्या घड्या असतात, त्यामुळे हे जरा जुगाडू कामकाज आता मी फटाफट फास्टमध्ये केलेलं आहे. मला पटापट जाऊन यायचं आहे, आल्यावर स्वयंपाक आहे, त्याच्या आधी देवापाशी दिवा आणि प्रार्थना ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, पण आधी जाऊन येते, कारण हे सगळं करत बसले तर मग परत उशीर होईल आणि पहिल्यांदा बोलवलं आहे तर आपण जाऊया जरा वेळेमध्ये, असा विषय आहे. एरवी नेहमी आपण वेळेतच जायला पाहिजे, पण थोडंसं जास्त वेळ कधी बोलायचं झालं तर पहिल्यांदा पहिल्या भेटीत होतं ना थोडंसं असं. चला, मी खूप एक्सायटेड आहे, जाऊन आले की तुम्हाला सांगते माझा एक्सपिरियन्स कसा होता इथला, पहिल्यांदा मला इथे कोण कोण भेटलं आणि काय काय घडलं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. असा ब्लाऊजचा पानगळा आहे, तुम्ही बघितलंच असेल. चला चला चला, आता मी जाऊन आल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते सगळ्या गोष्टी. चला, छानपैकी झालं हळदी कुंकू आणि माझ्या इथे छान मस्त ओळखी झाल्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असते माहिती आहे का, की आपण बाहेर पडणं ही गोष्ट खूप महत्त्वाची असते, की जेणेकरून ना आपल्याला वेगवेगळ्या माणसांच्या स्वभावाचा अंदाज येतो, आपल्याला आपल्या आजूबाजूचे माणसं काय काय करतात, त्यांची स्किल्स काय आहेत, आपण त्यांच्यासोबत काय करू शकतो अजून पुढे जाण्यासाठी, अशा अनेक गोष्टी आपल्याला जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा समजत असतात. आता पूर्वी हळदी कुंकवाची कारणं वेगळी होती, कारण पूर्वी कसं असायचं की बायकांना बाहेर पडता यायचं नाही, रोज त्यांना खूप काही रिस्ट्रिक्शन्स होत्या, मग अनेक गोष्टी होत्या, हे तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. तर त्याच्यामुळे मग ह्या निमित्ताने त्या बाहेर पडायच्या, एकमेकींशी मनातलं हितगुज साधायच्या. आज मला असं वाटतं की हळदी कुंकवाचं एक वेगळं महत्त्व आहे, म्हणजे जे सांस्कृतिक आहे, धार्मिक आहे, ते तर अगदीच निश्चित आहे, नक्कीच आहे. पण त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट ही झाली आहे की एकमेकींना त्यांचे स्किल्स काय आहेत हे खूप चांगल्या पद्धतीने समजतं. मग आपल्याला स्किल्स कळल्यानंतर एकमेकींना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देता येतं, नवीन संकल्पना एकमेकींसोबत शेअर करता येतात. मग एकमेकींना त्यांच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी अजून काही मदत करता येईल का, काही शिकवता येईल का एकमेकींना, किंवा दोघींना एकत्र मिळून काहीतरी काम करता येईल का, अशा अनेक गोष्टी आपल्याला त्याच्यातून उलगडत जातात, समजत जातात आणि प्रेरणा मिळते की अच्छा ही हे करते आहे तर मग आपणही काहीतरी नवीन गोष्टींचा विचार करावा, आपण हे सगळं करावं, किंवा ती कसं हे सगळं मॅनेज करते आहे. खूप खूप साऱ्या गोष्टी आपल्याला ह्याच्यातून समजत असतात. आता नवीन काळामध्ये मला असं वाटतं की हळदी कुंकवाचं हे एक महत्त्व झालेलं आहे. त्याच्यामुळे असं भेटत राहिलं पाहिजे, बाहेर जात गेलं पाहिजे, एकमेकांना जाणून घेणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर चला अशा रीतीने हे सगळं करेकरेपर्यंत खरंच सांगते तुम्हाला, घड्याळ मी दाखवते किती वाजलेले आहेत. 10:15 वाजलेले आहेत घड्याळामध्ये आणि माझ्या अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. त्यात तेवढ्यात वरती आल्या आल्याच मला फोन आला, माझ्याकडे जी हेल्पर आहे माझी, जी तर घरात मला मदत करते घरकामाला, तर तिचा मला फोन आला की तिलाही म्हणजे तिचं उद्या तिला यायला जमणार नाही, मग तेही कामं आता मला उद्या सकाळी अजून थोडीशी लवकर उठून सगळी स्केड्यूलमध्ये करायची आहेत, बसवायची आहेत. त्यामुळे आता या व्हिडिओला मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. टिल then एकमेकांची खूप काळजी घ्या आणि अशा नवीन नवीन गोष्टी तुम्ही काय करता हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू. Take care. Thanks for watching and bye.